नमस्कार. आज आपण या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्या अपर्णा ताई खाडे उपोषणाला बसल्या आहेत. भात खरेदी घोटाळ्यासंदर्भात आणि इतर म- समस्या संदर्भात त्या या ठिकाणी उपोषणासाठी बसलेल्या आहेत. आजचा हा उपोषणाचा दुसरा दिवस. ताई, तू कालपासून या ठिकाणी आदिवासी विकास महामंडळाच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसते, काय सांगशील?
आमरण उपोषणाला आणि त्यावेळेस मी जवळजवळ चोवीस मागण्या घेतल्या होत्या. चोवीस मागण्या, कारण की भात खरेदी आदिवासी विकास महामंडळाचा भोंगळ कारभार अत्यंत घाणेरड्या रीतीने, त्यांचा कारभारच अत्यंत भोंगळ आहे आणि या सर्वाचं त्यांच्यामध्ये काहीतरी बदल व्हावा यासाठी आमरण उपोषणाला बसले होते. परंतु त्या रात्री येऊन त्यांनी मला लेखी आश्वासन दिलं आणि मी त्यावेळेस उपोषण स्थगित केलं होतं. परंतु या एक महिन्यामध्ये त्यांनी मला कुठल्याही प्रकारचं समाधानकारक उत्तर दिलं नाही किंवा कुठलाही अहवाल दिला नाही आणि कारवाई कुठल्याही पुढे सरकला नाही. कारण की आता भात खरेदी आणि बारदान जो घोटाळा आहे त्याच्यामध्ये त्यांच्या जवळजवळ दोन हजार सोळा सतरापासून त्यांचा हा गैरकारभार चालू आहे आणि त्या जसं जसं आता चौकशा होतात तसं तसं अनेक जण त्याच्यात दोषी आढळतात. त्यांच्या काही अधिकाऱ्यांवर का कारवाई झाल्यात, पण त्यांचे काही अधिकारी अजूनही फरार आहेत आणि या स्कॅममध्ये खूप वरपर्यंत त्यांचे धागेदोरे जुळलेले आहेत. माझं त्यांना पहिली मागणी आहे की जेवढे जेवढे अधिकारी या प्रकरणामध्ये गुंतलेले आहेत, म्हणजे त्यांच्या व्यवस्थापकीय संचालकांपासून प्रादेशिक संचालकांपासून तर इथपर्यंत त्या सगळ्यांनाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी. उच्चस्तरीय चौकशी झाल्यावर त्याचे फॉरेन्सिक रिपोर्ट आम्हाला मिळावेत. जे जे दोषी आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाया व्हाव्यात. आणि हे कारवाई होत असताना जे शेतकरी शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे आणि शासनाची फसवणूकही झाली आहे त्या सगळ्याची व्यवस्थित चौकशी होऊन प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे. आज करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करून शासनाची खूप मोठी फसवणूक याच्यामध्ये झाली आहे. या चोवीस मुद्द्यांमध्ये मग भात गोडाऊन असतील त्यांची भाडे बारा बारा दहा दहा वर्ष दिले नाही आहेत किंवा शेतकऱ्यांच्या आताही सकाळी सगळे शेतकरी इथे आले होते, चार महिने उलटून गेले तरी यांच्याकडनं अजून भात खरेदी नाही आहे. जे शेतकरी सेवा सोसायट्यांचं कर्ज काढतात भात लागवडी करतात त्या शेतकऱ्यांचं आता जर पैसे आता जे भात खरेदी गोडाऊन भरले म्हणून त्यांना सकाळी सांगितलं, इथे खूप मोठा आरडाओरडा झाला होता सकाळी आणि एकतीस मार्चच्या आज त्या शेतकऱ्यांचे पैसे आले नाही तर ते सोसायट्यांचे कर्ज फेडू शकणार नाही, त्यांना दुसऱ्या वर्षासाठी कर्ज घेता येणार नाही. अशा अनेक समस्या आहेत. आणि हे लोक व्यापाऱ्यांचा भात घेतात, सुरुवातीच्या ज्या हुंडी असतात ते सगळे व्यापारी लोक भरतात ऑनलाईन आणि त्या लोकांना पैसे लवकर मिळ मिळतात आणि त्याच्यामुळे त्यांचे गोडाऊन भरतात. आमचा तर असाही आरोप आहे की दरवर्षी दुष्काळ दुष्काळ पडतो परंतु दुष्काळ जाहीर होतच नाही ठाणे जिल्ह्याला. का तर त्याचं कारण काल लक्षात आलं, व्यापारी लोकांचा भात इथे बाहेरच्या देश राज्यातनं आणून व्यापारी लोक इथे भात देतात, त्यामुळे इथला कोटा पूर्ण होतो आणि मग सरकारला असं लक्षात आलं की कोट्यापेक्षा जास्त भात इथे उत्पादन झाल्यामुळे झाला असतानाही शेतकरी लोक दुष्काळग्रस्त जाहीर का म्हणून का सांगतात? तर त्याचं कारण हे की व्यापाऱ्यांच्या भातामुळे इथला जो शेतकरी आहे तो वंचित राहतो, त्याचा भात घेतला जात नाही आणि मग इथे दुष्काळ जाहीर होत नाही, शेतकऱ्यांचं बोनसही मिळत नाही. अशा अनेक विषय आहेत की त्यांना मी हात घालून हा दुसऱ्यांदा मी इथे उपोषण करत आहे आणि या सगळ्या मागण्या घेऊन आज मी इथे बसलेली आहे.
या ठिकाणी ताई उपोषणाला बसली आहे. राज्याचं अर्थसंकल्प अधिवेशन चालू आहे आणि या ठिकाणी शहापूरमध्ये आदिवासी विकास महामंडळाच्या समोर हे दुसऱ्या दिवसाचं उपोषण चालू आहे. ताई, अधिवेशन चालू आहे, काय सांगाल या संदर्भात? तुझ्या मागण्या ज्या आहेत आणि आता दुसरा दिवस, जर का या ठिकाणी निवेदन दिल्यानंतर तुझ्या मागण्या मानायला कोणी आलं नाही तर तू काय करणार?
जर जर मी आज ज्या मागण्या मागते त्या सगळ्या शेतकरी वर्गाच्या मागण्या आहेत. मी एक शेतकऱ्याची पोरगी आहे आणि वर्षानुवर्ष आठ नऊ वर्ष आले याच्यात अशाच प्रकारचा भ्रष्टाचार झाला आहे. म्हणजे अधिकारी आणि व्यापारी तुपाशी, शेतकरी उपाशी अशी अवस्था आहे. आणि या अधिवेशन काळात जर माझ्या मागण्या सरकारपर्यंत व्यवस्थित पोहोचल्या तर माझ्या शेतकरी बांधवांना याच्यातनं काहीतरी न्याय मिळावा. आता सकाळी बघितलं, ज्याला दिसत नाही असे शेतकरी इथपर्यंत आले होते. म्हातारे ऐंशी ऐंशी नव्वद वर्षाचे शेतकरी इथे आले होते. काय कारभार या? जर आमच्यासाठी तुम्ही जर इथे बसलेला आहात आणि तुमच्याकडनं जर भोंगळ कारभार असेल तर उद्या तुम्ही तुम आम्हाला वेळ येऊन देऊ नका की तुमच्या कार्यालयाला आम्ही टाळं ठोकू. आणि जर आमच्या शेतकऱ्यांना न्याय नाही मिळाला तर मी एक तर आझाद मैदानाला जाऊन उपोषणाला बसणार किंवा यांच्यावर मी न्यायालयात जाणार, कारण की माझ्याकडे अनेक पुरावे आहेत यांच्याविरुद्ध. हे मी काहीतरी करणार. म्हणजे यांच्या नोकऱ्यांशी मला काही घेणं देणं नाही आहे, माझ्या शेतकऱ्याशी, माझ्या तालुक्याशी मला घेणं देणं आहे. आणि फक्त शहापूर तालुका पुरता मर्यादित नाही आहे, आज ठाणे जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये असाच कारभार यांचा चालू आहे आणि याच्याविरुद्ध मी लढत राहणार. त्यांना म्हणजे त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, मग आतमध्येही होते, त्यांना सध्या जामिनावर आहेत. त्या या केसमध्ये हेमंत शिंदेच्या केसमध्ये एक प्रकार असा घडला की ज्याच्या जो बिचारा त्याला काही या भ्रष्टाचारातलं माहीत नाही, तो तिथे आतमध्ये एक वर्षापासून सडतोय. तो फक्त आणि जेव्हा त्याच्या गोष्टी लक्षात आल्या तेव्हा त्यांनी एफ आय आर केलं, म्हणजे एन सी केली होती पोलीस स्टेशनला की असा असा प्रकार इथे चालू आहे. हे झालेलं असताना पण चोराला सोडून संन्यासाला सोडून दिले गेले. दुसरी गोष्ट, पळशीन सोसायटीचे अंकुशदादा कोर माझ्याबरोबर उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या सोसायटीचा भ्रष्टाचार तर तुम्ही बघता, साडेसोळा कोटीचा भ्रष्टाचार भरत गणगाव यांनी केलेला आहे. तर ते हे करताना मला असं म्हणायचं आहे, या सचिवा सचिवांची नेमणूक सहाय्यक निबंधक करतात आणि सहाय्यक निबंधक शिंदे मॅडम यांच्याकडे पळशीन सोसायटीवाल्यांनी तक्रार केली होती की आम्हाला भरत गणगाव हे सचिव देऊ नका, कारण की त्यांनी आधीच मढ अंबर्णे सोसायटीमध्ये तीन कोटीचा भ्रष्टाचार केला होता. असं असतानाही शिंदे मॅडमनी हेमंत शिंदे असतील किंवा भरत गणगाव असतील असे जे जे माखलेले सचिव आहेत त्यांना प्रत्येक केंद्रावर नियुक्त कोणत्या आधारावर दिल्या, या हा प्रश्न मी सहाय्यक निबंधक मॅडमना विचारते. म्हणजे सहाय्यक निबंधक मॅडमची चौकशी व्हावी आणि त्यांच्यावरही कारवाई व्हावी, कारण की त्यांनी जे भ्रष्ट सचिव होते त्यांनाच परत परत केंद्र चालवायला दिलेले आहे आणि हे अत्यंत चुकीची गोष्ट त्यांनी केलेली आहे.
या होत्या सामाजिक कार्यकर्त्या अपर्णा ताई खाडे. गेले दोन दिवस भात घोटाळा संदर्भात त्या उपोषणाला बसल्या आहेत. राज्य शासन लाडकी बहीण म्हणून अ, योजना आणते, लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून अ, गौरवते, मात्र हीच लाडकी बहीण आज या ठिकाणी दोन दिवस झाले अ, आदिवासी विकास महामंडळाच्या ऑफिससमोर उपोषणाला बसले. राज्य शासन याकडे लक्ष देणार का? कॅमेरामॅन संजय फरडेसह मी ठाणेकर न्यूज चॅनलसाठी योगेश हजारे.